साजगाव जिल्हा परिषद निवडणूक चांगलीच चुरशीची होणार आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले भाई रघुनाथ शिंदे यांना शिवसेना पक्षाने उमेदवारी दिल्याने पुन्हा एकदा भाई ना निवडून देण्यासाठी गावागावातील शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते जोरदार कामाला लागले आहेत. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय पाटील यांचा करिश्मा यावेळी चमत्कार करणार असल्याने सेनेचे पदाधिकारी प्रचारात जीवापाड परिश्रम घेत आहेत. साजगाव जिल्हा परिषद आणि खरिवली पंचायत समिती सेनेचे प्रचार प्रमुख वावोशी येथील कार्यकर्ते राजू शासने यांनी नेमकं काय म्हटलंय पहा.
एक शिवसैनिकामध्ये एक मोठा झंझावात निर्माण झालेला आहे आणि कुठलाही शिवसैनिक आम्हाला आणायला लागत नाही आहे. या प्रचार प्रमुख या साजगाव गटाचा असल्यामुळे असंख्य फोन येतात का आज प्रचार कुठे आहे आणि स्वतःची बाईक, स्वतःची गाडी घेऊन या प्रचार दौऱ्यात सहभागी होतात. याच्यातच निश्चितपणे यश आहे आणि सर्व सामान्य शिवसैनिक हा आता रात्र एक दिवस करून हा आपल्या सर्व तिन्ही उमेदवाराला विजयी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी निश्चितपणाने काही लोक नाराज आहेत, कारण उमेदवार 5 असतात, एकालाच उमेदवारी मिळते. मी सुद्धा खरवली पंचायत गणातून या ठिकाणी इच्छुक उमेदवार होतो, प्रबल दावेदार होतो, परंतु पक्षाने उत्तम शेठ परबळकर यांचं नाव जाहीर केल्यापासून उत्तम परबळकर नाही तर राजू शासने उमेदवार म्हणून त्या दिवशीपासून मी कामाला लागलोय आणि कुठली व्यक्ती न जिंकता मला शिवसेना पक्ष जिंकून आला पाहिजे ही भावना माझ्या मनात आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितपणाने अजूनसुद्धा काही लोक या ठिकाणी सक्रिय नाहीत. निश्चितपणाने शेवटच्या 2 ते दिवसात जिल्हा प्रमुख आमचे तसेच उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ टोरवे आणि ज्यांच्यावर ही धुरा 18 साजगावची आहे, नव्हे तर संपूर्ण खालापूर तालुक्याची ज्यांच्यावर धुरा आहे ते आमचे नेते, संपर्क नेते, संपर्क प्रमुख विजय भाऊ पाटील यांनी निश्चितपणाने सर्वांच्या गाठीभेटी घेणं सुरू केलेलं आहे आणि हळूहळू एक एक शिवसैनिक बाहेर पडतोय आणि निश्चितपणाने अख्ख्या महाराष्ट्राला मेसेज गेलेला आहे. उद्धवजी ठाकरे आज एकाएकी लढतात, सर्व पक्षाची मिलीभगत झालेली आहे आणि जो आता शिवसैनिक घरात बसलेला आहे तो हळूहळू बाहेर पडत आहे आणि जवळजवळ सर्वांची नाराजी दूर होईल. आणि जरी नाराजी असेल तर उमेदवारावरती नाराजी असेल, परंतु धनुष्यबाणावर कोणाची नाराजी नसेल आणि सर्वजण या महाराष्ट्रात भगवी लाट निर्माण करण्यासाठी सर्व एक येतील आणि याचा रिझल्ट तुम्हाला 23 तारखेला निश्चितपणाने हा भगवा झंझावात इथं बघायला मिळेल.